नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Ajinkya Kulkarni Vlogs या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आमच्या घरी भोपळ्याच्या घाऱ्या हा पदार्थ आई बनवणार आहे. तर म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवावं की ते आई कशा पद्धतीने घाऱ्या बनवते. चला तर मग बघूया आई कशा पद्धतीने भोपळ्याच्या घाऱ्या बनवते. तर मंडळी, आईने आत्ता भोपळा निम्मा कापलेला आहे आणि आता निम्म्या भोपळ्याच्या ती घाऱ्या करणार आहे. तर ती आत्ता त्यातल्या बिया बाजूला काढत आहे बघा. आता आई भोपळ्याचे छोटे छोटे काप करून घेणार आहे आणि नंतर ते काप झाल्यानंतर ती ते काप किसून घेणार आहे. आईने आता हे छोटे छोटे काप करून ठेवले आहेत भोपळ्याचे आणि इकडे भोपळ्याच्या बिया सुद्धा बाजूला काढून ठेवलेल्या आहेत या. आता या सगळ्या कापांची साल काढून घ्यायची आणि साल काढल्यानंतर ते काप सगळे किसून घ्यायचे. आता जेवढे आपण काप केलेले होते भोपळ्याचे ते सगळे आता किसून घ्यायचे. हे बघा, आता हे अशा पद्धतीने पूर्णपणे बारीक किसून घ्यायचे. हे सगळे काप असेच आता आपल्याला किसून घ्यायला लागणार आहेत. तर इथे आईने सगळे काप किसून घेतलेले आहेत आणि हे थोडेसे काप शिल्लक ठेवले आहेत तिने, त्याचा काहीतरी वेगळा पदार्थ ती करणार आहे. आणि या बिया सुद्धा तिने बाजूला काढून स्वच्छ करून ठेवलेल्या आहेत.
आता आईने इथे सगळी तयारी करून घेतलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय. काय काय घेतलंयस तू सांग जरा त्यांना आता सगळ्यांना.
लाल भोपळ्याचा किस, गूळ किसून घेतलेला आहे, गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, खसखस, वेलची पावडर, बारीक मीठ आणि तूप एक चमचा. आता मी एक चमचा तूप पहिल्यांदा पातेल्यात टाकत आहे. त्यानंतर त्याच्यावर लाल भोपळ्याचा किस टाकत आहे. एक दोन चमचे तुपावर लाल भोपळ्याचा किस घालून परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटं तुपावर परतून घ्यायचा आहे. गूळ घालत आहे. गूळ आपल्या अंदाजाने घालायचा आहे. आपल्याला किती गोड हवाय, किती कमी गोड हवाय याच्यावर आपण गूळ घालू शकतो. आता भोपळ्याच्या किसामध्ये गूळ घातलेला आहे. आता हे छानपैकी शिजवून घेणार आहे मी. आता याला शिजण्यासाठी एक पाच दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे असं छान एकसारखं एकजीव झाले. आता हे आपण बंद करायचं आहे आणि थोडं एक पाच मिनिटं गार होऊन द्यायचं आहे. आणि हे मिश्रण गार झाल्यानंतर यात पीठ मिसळायचं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण गार व्हायसाठी परातीत ओतून ठेवायचं आहे. हे असं पसरून ठेवलं की लवकर गार होतं आणि यात आपल्याला पीठ मिसळायला सोपं जातं. आता हे आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. आता यात आपण चिमूटभर बारीक मीठ टाकायचं आहे, थोडीशी खसखस टाकायची आहे आणि थोडी वेलची पावडर टाकायची आहे.
हे सगळं आपण हलवून असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यात आता गव्हाचं पीठ आणि थोडं तांदळाचं पीठ असं मिसळून या पिठात बसेल इतपत मिसळून घ्यायचं आहे. आता मी यात गव्हाचं पीठ मिक्स करते आणि थोडं तांदळाचं पीठ. तर बघूया आपण हे यात कितपत मिक्स होत आहे. जर कमी वाटलं तर बरोबर पिठाचा गोळा होईपर्यंत यात गव्हाचं पीठ मिसळायचं आहे. आपण जे पीठ मळायला घेतलं होतं ते असा पिठाचा गोळा तयार होईपर्यंत मळायचं. थोडं मऊ असतं पण ह्या घाऱ्या अशा मऊ पिठाच्या खूप छान होतात. त्याचा असा एक छोटा गोळा काढायचा, असा वळायचा आणि तो या प्लास्टिक पेपरवर थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि हे असं थापून घ्यायचं. याला लाटण्याची वगैरे गरज पडत नाही. या सगळ्या घाऱ्या आपण हातानेच गोल बनवून तळून घ्यायच्या आहेत. हे कढईमध्ये तेल ठेवलंय, ते तेल आता आपलं तापलेलं आहे. आता आपण यात घाऱ्या तळायसाठी सोडूया. तेल तापवून घेतल्यानंतर थोडं मंद आचेवर ठेवायचं आहे. हे बघा, ह्या अशा प्रकारे ही घारी तळून तयार आहे. हे आपण बाजूला काढूया. जास्त वेळ तळायच्या नाहीये.
तुम्ही या पद्धतीने सुद्धा थापून घेऊ शकता. खूप छान आणि पातळ होतात. तर अशा प्रकारे आपल्या या घाऱ्या तळून तयार आहेत खाण्यासाठी. तर बघूया आता आपण याची टेस्ट घेऊन की या कशा लागतात.
आता मस्तपैकी आईने घाऱ्या केलेल्या आहेत आणि आता मी टेस्ट करून बघतो कशी लागते. एकदम मस्त झालेले आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने तुमच्या घरी घाऱ्या ट्राय करू शकता करण्यासाठी. मस्त लागते, छान. आता याचा आम्ही फडशा पाडणार आहे. तर मंडळी, आजचा हा घाऱ्यांचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.